नमस्कार मित्रांनो, मी pooja sakolkar. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रेडपासून एकदम कुरकुरीत नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी दोन ते तीन बटाटे उकडायला ठेवायचे. आहे आपले हे बटाटे जास्त वेळ उकडून नाही घ्यायचे, फक्त एक किंवा दोन सिट्टी येईपर्यंत उकडून घ्यायचे. दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात आपले ब्रेड बारीक बारीक कट करून टाकायचे आणि त्याची पावडर बनवायची. जास्त पावडर पण नाही बनवायचं, थोडं थोडं मोठंच ठेवायचं आहे. अशा प्रकारे सर्व ब्रेड्स आपण बारीक करून घेऊया. दुसरीकडे त्याच भांड्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायची, पेस्ट करून घ्यायची. व्हेजिटेबल्स तयार करून घ्यायचे. व्हेजिटेबल्समध्ये मी शिमला मिरची, गाजर किसून घेतले. शिमला मिरची बारीक बारीक कट करून घ्यायची. आपल्याला शिमला मिरची एकदम बारीक बारीक कट करून घ्यायची, मोठे मोठे नाही ठेवायचे, कारण आपल्याला आपले कटलेट फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, ते मिक्स होऊ शकतात, म्हणून एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचे. कांदा पण एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचा. व्यवस्थित कट झालेले आहेत आपले सर्व व्हेजिटेबल्स. कांदा, गाजर, किसलेला गाजर आणि शिमला मिरची ह्या ब्रेड ब्रेड क्रम्समध्ये आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपले मिरचीची पेस्ट पण त्यामध्ये टाकून द्यायची, कोथिंबीर पण टाकायची थोडीशी. नंतर आपले उकडलेले बटाटे मॅश करून टाकायचे. तुम्ही ग्रेट पण करून टाकू शकता. अजून वरतून मग त्यामध्ये थोडे सुके मसाले टाकायचे. त्यामध्ये लाल तिखट, हळद, जिरे पावडर, धने पावडर, मीठ आणि जिरे जिरे पावडर आणि परत लसूण वाटून टाकायचे. हातानेच ते मॅश करून घ्यायचे, व्यवस्थित गोळा होईपर्यंत ते मळून घ्यायचे. पाण्याचा बिलकुल उपयोग करायचा नाही आहे. हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला टिक्की बनवून घ्यायचे. थोडं थोडं तेल लावायचे आणि गोल गोल करून त्याची आपल्याला टिक्की बनवून घ्यायचे अशा प्रकारे. दुसरीकडे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल जास्तच गरम करायचं आहे. तेल अगदी गरम झाल्यानंतर आपले हे कटलेट त्यामध्ये टाकून घ्यायचे. प्रोटीननी भरपूर हा नाश्ता बनणार आहे. तुम्हा सर्वांना खूप खूप आवडेल, नक्की ट्राय करा. मुलं तर आवडीने खातीलच, मोठ्यांना पण खूप आवडणार आहेत. हे आपले healthy ब्रेड कटलेट रेडी आहेत. तुम्ही सर्व नक्की ट्राय करा. गॅस बारीक नाही करायचा, फुल गॅसवरतीच तळून घ्यायचे. चला तर मग तयार आहेत आपले ब्रेड आणि आलूचे कटलेट. हे कटलेट नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye friends.